काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
झोळेकर यांचा मातृपितृपूजन सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांचं सुश्राव्य असं कीर्तन आपण ऐकलं ते या तालुक्याचं महाराष्ट्राचं भूषण हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख. ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अनेक कीर्तनकार मंडळी, सर्व झोळेकर परिवारावर प्रेम करणारी सर्व त्यांचे नातेवाईक, धुमळवाडी ग्रामस्थ आणि हे पंचकुत्री सगळे सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे रंजनाबाई व तबाजी रमाजी झोळेकर यांचा गेली 50 वर्षांचा सहवास माझा या कुटुंबाशी आहे. झोळेकर परिवार हे आमचे अतिशय जवळचे नातेवाईक आहेत, परंतु तबाजींचा जो काही प्रवास मी पाहिलेला आहे गेली 50 वर्षाचा, अतिशय कष्टानं खरं म्हणजे तबाजी दादांनी हा परिवार उभा केला. त्यांच्या पत्नी अंजनाताई हे खरं म्हणजे एका सुसंस्कृत कुटुंबातल्या ह्या भगिनी आहेत. आदरणीय मनोहर महाराज भोर आणि डॉक्टर भोर जे ठाण्यामध्ये वास्तव्याला आहेत आणि अतिशय या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांचे अतिशय जवळचे ते स्नेही आहेत आणि म्हणून ह्या दोघांच्याही त्या भगिनी आहेत. अशा एका सुसंस्कृत कुटुंबामध्ये अंजनाबाईंचा जन्म झालेला आहे आणि म्हणून खूप कष्टानं तबाजी बाबांबरोबर खरं म्हणजे त्यांनी सहवास खूप कष्टानं हे कुटुंब उभं केलं आणि आज अतिशय प्रगतीपथावर खरं म्हणजे ते त्यांचं जीवन आज उभं आहे. मी ह्या दोघांनाही पुढचं आज जवळजवळ तबाजी दादा आणि 82-83 वर्षाचं त्यांचं वय झालेलं आहे आणि म्हणून त्यांचं पुढील भावी जीवन अतिशय सुखाचं समृद्धीचं हो अशा त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अंजना आई आणि तबाजी बाबा यांचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होतोय. खरं तर आपले सर्वांचे स्नेही आमचे मित्र डॉक्टर जालिंदरजी भोर आणि जो झोळेकर परिवार आहे त्यांनी सगळ्यांनी हा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न केला.
या आई बाबांना खरं तर आज त्यांनी मागं वळून पाहिलं असेल की आपण किती पुढं आलो. आणि मागाशी ज्या वेळेला इंदुरीकर महाराज त्या हारामध्ये बाकीची सगळी जण अपत्य घालत होते तर तेव्हा कळालं की हा वटवृक्ष किती मोठा झाला आहे. ह्या आई आणि बाबांनी केवढी मोठी त्यांची छाया निर्माण केलेली आहे किंवा या वटवृक्षामध्ये कसं रूपांतर झालं हे यावरून समजतंय. आणि म्हणून आपण सगळेजण आलो होतो. आज आपण सगळ्यांनी त्यांचं तोंड भरून कौतुक केलंय, पण यातून एकच घेऊन जा की आपल्यालाही आपल्या आईवडिलांची सेवा करायची, शेवटपर्यंत आईवडिलांना दुःख द्यायचं नाही. कारण प्रभू श्रीरामाचं वचन आहे की बाप कसाही असू द्या पण बापाला कधी दुखवू नका, आई कशी असू द्या पण आईला कधी दुखवू नका. त्यांच्या वचनपूर्तीसाठी आयुष्यभर झटत राहा. कारण हे जग परमेश्वरांनी नाही दाखवलं आपल्याला, आई वडिलांनी आपल्याला हे जग दाखवलंय. म्हणून आई बाबांबद्दलची कृतज्ञता आपण कायम राखली पाहिजे. या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्तानं ह्या आईला आणि बाबांना आपल्या सर्वांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देतो. यांची शंभरी करण्याचं भाग्य आपल्या सगळ्यांना लाभो. या कुटुंबानं आयोजन केलं त्यासाठी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि एवढे सगळे संत महंत आपल्याला खरं तर सगळ्या योगी केशव बाबा असतील, जाधव महाराज असतील, ही सगळी मंडळी आपल्याला इथं सगळे भेटले. खरं तर आपल्यासाठी आजचा हा भाग्याचा दिवस होता. त्यांच्या सगळ्या उपस्थितीबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. आणि परत एकदा ह्या आजी आणि बाबांना आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देऊन माझे आशीर्वादपर किंवा शुभेच्छापर दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.